सांगलीत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं बेमुदत उपोषण सुरू आहे. स्टेशन चौक परिसरात संतप्त प्रशिक्षणार्थींनी रास्ता रोको केला. आंदोलन करणाऱ्या तरुणीला उपोषणादरम्यान भोवळ आली. रुग्णालयात दाखल करण्यासाठी रुग्णवाहिकाच उपलब्ध नसल्यानं आंदोलक आक्रमक झाले. नोकरीत कायम करण्याच्या मागणीसाठी हे प्रशिक्षणार्थी उपोषण करतायत.
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यात 1,34,000 जे प्रशिक्षणार्थी काम करतात ते आज आपल्या विविध मागण्यासाठी तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहू शकता कृष्णा नदीच्या घाटावरती इथं आंदोलनाला बसलेले आहेत. बाबा, मला सांगा काय मागण्या आहेत तुमच्या आणि काय आंदोलन सुरू आहे तुमचं आणि तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी राज्यातून 36 जिल्ह्यातून जे प्रशिक्षणार्थी आलेले आहेत, अजून येत आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
भावना म्हणजे एकच आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना माझी हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थी ज्यांना आपण रोजगार उपलब्ध करून दिला होता त्या मुलांना 6 महिन्यानंतर, 5 महिन्यानंतर आता कार्यकाळ संपत आलेला आहे. या मुलांनी पुढं काय, या मुलांच्यासाठी एक सुंदर मंदिर मुख्यमंत्री बा कार्यप्रशिक्षण मंदिर बांधून त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या मूर्त्या ठेवू आणि चांगल्या पद्धतीने पूजन करू. पण माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण दिलेला शब्द पाळावा आणि 11 महिन्यानंतर या मुलांना आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही एक रास्त मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलोय.
हे शब्द बोललेले आहेत शिंदे साहेबांनी की आम्ही ज्या ठिकाणी आस्थापनेत तुम्हाला काम देऊ त्याच ठिकाणी तुम्हाला आम्ही परमनंट करू. तर ह्या शब्दावर त्यांनी कायम राहून आम्ही समोर काय करावं या प्रश्नाचं उत्तर द्यावं त्यांनी. माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा आता विचार करावा.
कॅमेरामॅन सुजित सोबत मी शंकर देवकुळे, TV9 Marathi, Sangli.